हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का? तर चला, आज आपण बनवतोय मच्छी. बघू शकता मच्छी. आता हा रो कुठला मच्छी माहीत नाही, रो मच्छी म्हणता याला आम्ही. तर हा तीन मुंडके आणि बाकीचे चार पीस आहेत. तर आपण याचे बनवतोय मच्छी कढी. मच्छी कढी म्हणजे कालवण बनवतोय. तर चला, तर कालवण बनवण्यासाठी काय काय घेतलं आपण ते बघूया. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला, दिसतंय का? इथं घेतला आपण गरम मसाला, दोन वल्ल खोबऱ्याचे दोन तुकडे, एक तुकडा अद्रकचा, 10-12 लसणाच्या पाकळ्या, दोन कांदे घेतले मीडियम साईजचे आणि एक टमाटर घेतला आणि भरपूर साऱ्या मिरच्या घेतल्या, कारण आपल्याला तिखट बनवायचं आहे म्हणून. तर बघू शकता, एवढा मसाला घेतला आहे. तर आपण हा मसाला सगळा भाजून घेऊया. तर आता लगेच भाकरी टाकून घेते. भाकरी झाल्यानंतर आपल्याला बनवायची मच्छी कढी, मच्छीचं कालवण बनवायचं. चला तर आपण इथे घेतलं पीठ बाजरीचं. बाजरीचं पीठ संपलं होतं, पण मी रेडीमेड आणलं. तर मग आता त्याचं बनवते, बघू कसं होतं, कारण ते चुकून आलं रेडीमेड, आम्ही जेव्हा मार्केटमध्ये गेलो त्यावेळेस. बघू आता बाहेरचं कसं रेडीमेडचं पीठ कसं असतं मला माहीत नाही, मी फर्स्ट टाईम बनवते. तर मला तर चांगलंच वाटतंय. तर आज आपण बनवतो बाजरीच्या भाकरी आणि मच्छीचं कालवण. वॉशिंग मशीन चालू केली म्हणून मला लाईटिंग नाही लावता आली, तर थोडासा व्हिडिओ क्लिअर नाही येणार. कारण आमचं एकच प्लग आहे, त्याच्यामध्ये मशीन लावल्यानंतर आमचं दुसरा लाईट चालू करता येत नाही. तर रेडीमेड पीठ आहे, डीमार्टमधून आणलेलं. तर बघू, जर चांगलं असेल तर पुढच्या वेळेस नक्कीच आणू. तर आपला तवा तापलंच होतं, तर आपण भाकर टाकून घेतली, सोबतच भात पण टाकला.
पाणी लावून घ्यायचं. जास्त गरम व्हायच्या आधी पाणी लावायचं भाकरीला, नाही तर काय ना हाताला चटके बसतात. तर टाकल्याबरोबर पाणी लावायचं, पाणी थोडं जास्त लावायचं, म्हणजे ती भाकर खालून शेकते ना, पाणी पण सुकतं. सुकल्यानंतर पलटी मारायची. गॅस थोडा साफ करून घेते. कपड्याचं मशीन झालं बंद. मग आता लावली लाईटिंग. लाईट नसल्यामुळं काय होतं ना, अंधार अंधार वाटतं. ट्यूबलाईट आहे वरती, पण एवढा उजेड नाही पडत, म्हणून मला ती रिंग लाईट लावावं लागते. तर आपल्या भाकरी पण बनवून झाल्या बघा, जास्त नाही बनवले. तसंच आपण आता कढई गॅसवर ठेवून घेऊ. आणि भात पण झाला आपला शिजून, हे बघा. तर हा आहे ना रहू मच्छी आहे. तर नवऱ्याने माझ्या 1 किलो आणला होता रहू मच्छी. तर मुंडके ठेवले मी रस्सा बनवायला आणि बाकीचे केले होते मी फ्राय. काल फ्राय बनवले होते. डाळ भातासोबत फ्राय मच्छी खूप छान लागते. मग अर्धे मी काय करते, फ्राय करते आणि अर्ध्याचे कालवण बनवते. आता तवा गरम आहे, तव्यावरच मी मसाला भाजून घेते. बघू शकता भाकर आपली, चटका बसला ग बाई. आपण पहिले खोबरं टाकून घेऊया, भाजून घेऊया. हो ए पोली, मी मांजर बघून घेते. चल, चल, चल.
चल, हे घे. चल चल चल, हे घे. खायचं ना तुला? हे घे, चल. ती सारखी सारखी बाहेर जात असते, तिला खायला द्यावं लागतं. ते आले आता खायला. कोणी उचलून नेतं ना. माझ्या दोन मांजरी चोरी झाल्या, म्हणून मला त्याच्यावर लक्ष द्यावं लागतं. तर आपण खोबरं भाजून घेऊया. हे खोबरं म्हणजे वल्ल नारळच आणलं होतं मी चटणी बनवायला, त्याच्यातलं उरलं होतं, तर म्हणलं चला आता मच्छीला काम येईल. थोडंसं तेल घालून घेऊ आपण. चांगला कलर येईन असं भाजून घ्यायचं. भात तर झाला आपला, बघू शकता. भाताचं पाणी काढून घेते मी. पॉली, जाऊ नको बाहेर. थोडा स्लो गॅसवर ठेवायचा कधी पण भात झाला ना, स्लो गॅसवर पाणी सुकायला ठेवायचं, कारण तो भात आहे ना खराब नाही होत लवकर, मोकळा सळसळीत होत असा. म्हणून मी थोडं पाणी काढल्यानंतर थोडंसं गॅसवर ठेवतो स्लो करून. असं लालसर भाजून घ्यायचं खोबरं. तसेच आपण कांदे पण लांब लांब कापून घ्यायचे, जास्त बारीक बारीक नाही कापायचे. कांदे पण टाकून घेऊया. आपण बनवतो काळ्या मसाल्याचं. मटण बनवायचं होतं पण मटण खायला कोण नाही, आम्ही दोघंच खातो, मुलं नाही खात, म्हणून नाही बनवलं.
तसेच मीडियम साईजचे 2 कांदे होते. तुमच्या घरात किती मेंबर आहे त्या हिशोबाने तुम्ही कांदे घालू शकता. पातळ किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने बनवू शकता. तर आपण कांदे भाजून घेऊ. आणि अख्खा गरम मसाला टाकायचा, त्याने काय ना चव चांगली येते. रेडीमेडवाला नाही वापरायचा मसाला. थोडंसं तेल टाकून घेऊ. चली परत बाहेर जाऊन बसते. ती अशी आहे ना, कोणाच्या पण हातात येते. सोबत आपण मिरची पण टाकून घेऊ. हिरवी मिरची टाकायची, कारण आपली लाल जी मिरची असते, लाल पावडर, ती तिखट नसते त्याच्यामुळं. आणि गरम मसाला टाकून घेऊ. हा अख्खा मसाला गरम, तो पण टाकून घेऊ. टमाटर जास्त नाही टाकायचं, एक टमाटर टाकले. चांगला लाल होऊ द्यायचा मसाला. चला तर आपला मसाला भाजून झाला आहे. त्याच्यात बनवली तुम्ही शेंगदाण्याची चटणी. आपण पहिले खोबरं टाकून घेऊ. असं भाजायचा एकदम. अद्रकचा तुकडा टाकून घेऊ.
कढईत तेल टाकून घेऊ. कढई ते झाली गरम. थोडं तेल मच्छीला जास्त टाकते मी, कारण रस्सा प्यायला चांगला लागतो. गरम गरम एकच नंबर लागतो. मला तर एक वाटी भर प्यायला लागतो. मसाला मस्त असं बारीक झाला दळून बघा. चांगला असा लाल होतं फ्राय करून घ्यायचा तेल सुटूस तर. आणि हा उरलेला मसाला पण याच्यात टाकायचा. लय गरम झाला भांडं, गरम गरम सुटल्यामुळे. हा रोहू मच्छी, रोहू मच्छी, रोहू मच्छी म्हणता येईल. याच्यात काटे नसते जास्त, लहान मुलं पण खाऊ शकतात त्याला, त्याच्यामुळे आम्ही हाच आणतो. आणि गोड पाण्याचा असतो हा, म्हणजे गोड पाण्याचा असतो आणि जिवंत मच्छी असतो हा. आम्हाला ते मेलेले मच्छी नाही आवडत, जिवंत मच्छी आवडते, त्याच्यामुळे आम्ही रोहू मच्छीच घेतो. आणि एक खेकडा, एक किलो टाकला होता मी खेकडा बनवलेला, पण तो फक्त नारळाचा बनवला होता मी, वल्ला नारळाचा. आपण याच्यात फक्त हळद टाकून घेऊया. हळद मी काढायची विसरलेच. थोडंसं आपला किचन किंग टाकू शकता तुम्ही. किचन किंग जो असतो प्रत्येक कुठल्याही भाजीला आपण यूज करू शकतो. किचन किंग टाकला थोडासा, थोडीशी धनिया पावडर टाकली, कारण आधी धने होते त्याच्यात म्हणून मी कमी टाकली. अख्खा मसाला होता त्याच्यामध्ये होता धने वगैरे. जेवढा रस्सा आहे त्या हिशोबाने चवीनुसार मीठ टाकून घेऊ. पाहिजे तर वरून पण टाकू शकतो, कारण खारट झाल्यावर तर आपण काढू नाही शकत ना.
असा आपला मसाला एकदम मस्त तेल सुटतं बघा, असं भाजू द्यायचं. मग आपल्याला पाणी घालून घ्यायचं, मच्छी नाही टाकायची आधी, पाणी घालून घ्यायचं, रस्सा बनवून घ्यायचा. रस्सा बनवून घ्यायचा आणि रश्श्याला चांगली उकळी आल्यावरच आपण मच्छी सोडायची त्याच्यात, नाही तर मच्छी काय होईल ना, वेगळी होऊन म्हणजे काटे काटे निघून जातील, पूर्ण गाळ होणार, शिजले नाही जाणार. पाणी मला 24 घंटे असतं, आमच्याकडे पाणी जात नाही आणि आम्ही म्हणजे टाकी वगैरे काय असं भरून ठेवत नाही. प्यायला पण हेच पाणी आणि वापरायला पण हेच. चला आता आपलं जेवण बनवून रेडी आहे, बघू शकता. मच्छी, कांदा, निंबू, भात आणि बाजरीची भाकरी. तुम्हाला कसं वाटतं माझं जेवण? जवळून दाखवते, दिसतंय बघा किती छान वाटतं जेवण.
चला तर बाय बाय मित्रांनो, मस्त खा, स्वस्त राहा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा आणि असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तर टाटा, बाय बाय.